आज सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आजचे बारा राशींचे राशीफल काय असणार आहे, चला तर मग जाणून घेऊयात. मेष राशी. मेष राशीसाठी आजचा दिवस एक नवीन व्यवसाय संधी घेऊन येत आहे, ज्या तुम्हाला भविष्यकाळात खूप फायदेशीर ठरू शकतात व तुम्ही देखील या दिवशी तुमच्या कामाचा विस्तार करण्यास मदत करणाऱ्या नाविन्यपूर्ण कल्पना राबविण्यास काहीच हरकत नाही. नवीन भागीदारी किंवा सहयोग भविष्यात वाढीचे आश्वासन देत आहे. तथापि तुमचे व्यस्त वेळापत्रक तुम्हाला मानसिकरित्या थकवू शकते. याचबरोबर कामात संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशी. आज तुम्ही तुमच्या कामात अपवादात्मक कामगिरी करण्याची शक्यता आहे. तुमचे सहकारी सहकार्य करतील आणि तुमच्या टीमवर्कमुळे सकारात्मक परिणाम मिळतील. प्रलंबित प्रकल्प अखेर वेळेवर पूर्ण होऊ शकतात, ज्यामुळे वरिष्ठांकडून कौतुक होईल. भविष्यातील वाढीसाठी तुम्ही शहाणपणाने पैसे उधार देऊ शकता किंवा गुंतवणूक करू शकता. नोकरी शोधणाऱ्यांना आशादायक ऑफर मिळू शकतात. मिथुन राशी. आज तुमच्या सभोवतालचे लोक सकारात्मक प्रतिसाद देतील. अपरिहार्य परिस्थितीत धीर धरण्याचा आणि जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्हाला किरकोळ विलंब होऊ शकतो, परंतु वडिलांकडून आशीर्वाद तुम्हाला आव्हानांवर मात करण्यास मदत करतील. तुमच्या दिशा किंवा प्राधान्यांबद्दलचा गोंधळ दूर होऊ लागेल, ज्यामुळे तुम्ही नवीन आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकाल. आज तुमच्या संयमाची परीक्षा होऊ शकते आणि छोट्या चुकांमुळे गोंधळ होऊ शकतो. कर्क राशी. विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाऊ शकते, म्हणून त्यांनी ताण टाळावा आणि योग्य अशी विश्रांती घ्यावी. सिंह राशी. सिंह राशीसाठी आजचा दिवस हा आनंदी आणि उत्साही आहे. तुम्ही उत्पन्न आणि खर्च यांच्यात निरोगी संतुलन राखाल. तुमची आर्थिक स्थिरता सुधारेल. तुमच्या नेटवर्क, भावंड आणि टीम सदस्यांकडून मिळालेला पाठिंबा तुम्हाला तुमच्या योजना कार्यक्षमतेने अंमलात आणण्यास मदत करेल. वडीलधाऱ्यांना भेटणे किंवा धार्मिक किंवा आध्यात्मिक ठिकाणी वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांती आणि सकारात्मकता देईल. कन्या राशी. आज तुमची ऊर्जा पातळी उच्च राहील, ज्यामुळे तुम्हाला प्रेरणा आणि उत्साह मिळेल. तुम्ही कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयावर तुमचे ध्येय साध्य करण्यास लक्ष केंद्रित कराल. आनंदी मानसिकता तुम्हाला मित्र आणि कुटुंबांसह बाहेर जाण्यासाठी किंवा उत्सवांचे नियोजन करण्यास प्रेरित करेल. विद्यार्थ्यांना सकारात्मक बातम्या किंवा शैक्षणिक क्षेत्रात उत्साहवर्धक निकाल मिळतील, ज्यामुळे पुढील दिवसांसाठी त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तूळ राशी. आजच्या दिवसाचा पहिला भाग मंद किंवा भावनिकदृष्ट्या थकलेला वाटू शकतो.
तथापि दुपारपर्यंत तुमचा आत्मविश्वास आणि आंतरिक शक्ती पुन्हा वाढेल, ज्यामुळे तुम्हाला आव्हानांना प्रभावीपणे तोंड देण्यास मदत होईल. निष्काळजी आर्थिक किंवा व्यावसायिक निर्णय टाळा. नातेसंबंधांमध्ये तुमच्या जोडीदारासोबतच्या किरकोळ समस्या शांततेत अडथळा आणू शकतात, म्हणून शांतपणे संभाषणे हाताळा. वृश्चिक राशी. आज पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. तुमच्या खर्चाचे काळजीपूर्वक नियोजन करा. गैरसमज टाळण्यासाठी कामावर किंवा घरी दोन्ही ठिकाणी तुमच्या शब्दांवर लक्ष ठेवा. पैसे उधार देणे किंवा मालमत्तेशी संबंधित निर्णय घेणे सध्यासाठी पुढे ढकलले पाहिजे. धनुराशी. आज मनशांती परत येईल, ज्यामुळे स्पष्टता आणि आत्मविश्वास येईल. तुम्ही तुमच्या व्यवसायात अतिरिक्त भांडवल गुंतवण्याची योजना आखू शकता, ज्यामुळे आर्थिक तरलता आणि वाढीच्या शक्यता सुधारतील. वाढलेली कमाई तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. वैयक्तिक आघाडीवर तुमच्या जोडीदारासोबतचे आनंदी क्षण सुसंवाद आणि आनंद आणतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि सकारात्मक कर्माचे प्रतिफळ मिळण्याची शक्यता आहे. मकर राशी. आज तुमच्यासाठी आनंदी आणि यशस्वी दिवस आहे. भूतकाळातील नुकसान नफ्यात बदलू शकते आणि तुमचे प्रयत्न वरिष्ठांकडून ओळखले जातील. पद, भूमिका किंवा जबाबदारीतील बदल क्षितिजावर असू शकतो. विरोधक आणि लपलेले प्रतिस्पर्धी आता धोका निर्माण करणार नाहीत. कुंभ राशी. आज तुम्हाला चंद्राचा आशीर्वाद आहे, ज्यामुळे तुम्हाला आराम आणि आनंद मिळेल. मागील आठवड्यातील आव्हाने किंवा विलंब आता कमी होऊ लागतील. दैवी पाठिंब्याने तुमच्या कठोर परिश्रमाचे शेवटी सकारात्मक परिणाम मिळतील. सहकारी आणि कनिष्ठांकडून मिळालेल्या मदतीमुळे तुम्हाला रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू करण्यास मदत होईल. आर्थिकदृष्ट्या व्यवसाय किंवा कामातून मिळणारे फायदे तुमची स्थिती मजबूत करतील आणि तुमचा आत्मविश्वास वाढवतील. मीन राशी. आज तुमच्या ऊर्जेची कमतरता जाणवू शकते आणि किरकोळ आरोग्य समस्या तुमची गती कमी करू शकतात. सध्याचा काळ अनुकूल नसल्याने नवीन व्यवसाय किंवा उपक्रम किंवा गुंतवणूक पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जातो. अनावश्यक आर्थिक अशी जोखीम घेणे टाळा, कारण अपेक्षित नफा हा तोट्यात बदलण्याची शक्यता आहे. विश्रांती आणि स्वतःची काळजी घेण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमची शक्ती आणि स्पष्टता लवकरच परत येईल.